नमस्कार, राम राम मंडळी. तर आत्ता एवढ्यात उठलो मी, सकाळचे आठ वाजले. तर सकाळपासनं पाऊस चालू आहे. तर हा आहे व्ह्यूज मॉर्निंगचा. तर बंगल्याचं काम चालू आहे गेल्या पंधरा दिवसापासून आणि आज मजूर येत आहे की नाही तेवढं काय माहिती नाही. पाऊसला स संध्याकाळपासून चालू आहे, आठ दिवसापासून पाऊस बंद होता. तर चालेल मंडळी, फ्रेश होतो. तर मंडळी फ्रेश वगैरे झालो आणि पाऊस उघडण्याचं नावच घेत नाही, त्याच्यामुळे मग आपण घरात आहोत आणि लाईट पण गेलेली आहे. तर आपलं काम चालू होतं डॉक्युमेंट शोधण्याचं, कारण की हे बघा पूर्ण मी पसारा करून ठेवलं आहे. झेरॉक्स पण काढायचे होते पण लाईट नाही. डॉक्युमेंट पूर्ण कलेक्ट करून घेतो. तर चालेल मंडळी, आपल्याला दिवसभर हेच काम आहे, कारण की पाऊस पण बाहेर चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर निघणं आणि फिरणं कठीण आहे. ओके, तर दुपारचे बारा वाजले तरी अजून लाईट आलेली नाही आहे. पाऊस थोडंसं कमी झाले पण हवा जोरदार चालू आहे. हे बघा जोरदार हवा चालू आहे. हाय व्ह्यूज. सो गाईज बाहेर आलो आणि पावसामध्ये हे पहा वाऱ्यामध्ये पूर्ण झाडाच्या झाडं खाली कोसळत आहेत, पूर्ण शेतामध्ये गेलेत. अजून देखील हवा कमी होत नाही, तर त्याच्यामुळे झाडांखाली फिरणं चुकीचं आहे. त्याच्यामुळे घरातून आम्ही जास्त निघत नाही. लाईट नव्हती, आपण तिथं गेलो होतो खटका चढवण्यासाठी मी आणि जोडीदार. तर चालेल मंडळी, आता गावामध्ये प्रवेश केला आहे आम्ही. पावसाचा परिणाम उडलीमध्ये, पावसामध्ये फक्त मच्छर मारत बसायचं. मस्तपैकी चार्जिंग गेली. तर मुलं पावसाचा आनंद घेत.
चला गाईज. अच्छा गायत मग आता काय देश तसं नाही. आता जागले राव. या असं नाही ना.
कसा जोरमा पोरी राहिले ना. हाय.
अशी आहे तुम्ही आदत आहे त्याची. आपले बाई अरे अरे ते नाही आकडे.
काही शूटिंग करतो.
आता
आता जंगलूला आहे. हात सोड अकल जंगलू.
बाट चांगलं.
हात सोड अकल, हात सोड अकल जर. हात सोड.
सोड.
ले तू बदो बदी.
तर या ठिकाणी खूपच पाणी साचलेलं आहे आणि गाड्यांची हालत होते, चालायची देखील हालत होते. त्याच्यामुळे आता थोडंसं चारी करतोय, इथून असं पाणी निघेल असं. तर फायनली मंडळी लाईट आलेले आहे आणि आता आपल्याला दोन तीन झेरॉक्स आहेत, पटापट काढून घेऊ आणि फ्रेश होऊ. तर आपलं थोडंसं काम वाढलं आहे. पासपोर्ट साईज फोटो आपल्याला बनवायला आलेले आहेत, त्याच्यामुळे आपण पासपोर्ट साईज फोटो बनवणार आहोत. तर चालेल, फायनली आपण ते काम करून घेऊ. ओके, झोपले आणि व्ह्यूज आपण स्लॅबवरनं पाहिलं तरी पण ए पहा पाऊस चालू आहे, जोरात पाऊस चालू आहे. हे बघा नाईटचं व्ह्यूज. ओके मंडळी, चला तर आपण रूममध्ये जा. तर भेटू आपण असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मंडळी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.